हॅलो हाय फ्रेंड्स, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मीच तुम्हाला आज सांगणार आहे केसांमध्ये जर का लिक्का झाला असेल त्याबद्दल आणि त्या लिक्का झाला असेल तर कोणता शॅम्पू वापरावा आणि तो शॅम्पू कसं वापरावं ते पण तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. हे बघा, मी पूर्ण अशी केसांचा झट्टा इकडे पूर्ण काढून घेत आहे आणि पूर्ण असा केस स्वच्छ धुवून आणि मगच शॅम्पू वापरायचा आहे हे, कारण हे शॅम्पूने खरंच लिक्का कमी होतात. मी वापरून बघितले, तुम्ही पण नक्की वापरून बघा. आणि हे शॅम्पूचं नाव आहे हेअर शील्ड शॅम्पू आहे आणि ही छोट्या पॉकेटमध्ये पण मिळतं आणि अशी मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना ते बॉटलमध्ये पण मिळतं तशा. आणि मी अशी बॉटल घेतलेलं आहे आणि हा छोटे छोटे बॉटल आहेत ना, एकालाच वापरायचं. पूर्ण असं व्यवस्थित कानाच्या पाठीमागे, मानाच्या पाठीमागे पूर्ण असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं सोडून द्यायचं आणि मगच केस धुवायचं. आणि पहिला आपली केस धुवून घ्यायचं स्वच्छ आणि मग हा शॅम्पू वापरायचा आहे क्रीम. कारण कसं होतं ना, तर केस तुमचे ऑलरेडीच त्यामध्ये केस धुतले नसेल तर घाण वगैरे असतं, कारण ते कोंडा असतं, त्यामुळे डंड्रफ वगैरे असल्यामुळं त्या कसं शॅम्पू लगेच लागत नाही मुळापर्यंत आणि लिक्का पण लगेच कमी होणार नाही. त्यामुळं पण पहिला केस धुवून घ्यायचं आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा क्रीम वापरू शकता शॅम्पू. हे शॅम्पू वापरताना कधी पण लहान मुलांना असा हात लावू देऊ नका, कारण हा शॅम्पूचं स्मेल पण असं आहे ना, तर वास पण खूप येतो आणि हा चांगलं पण नाही लहान मुलं हात लावलेलं. आणि ते लहान मुलं सारखं हात धुत नाहीत, त्यामुळं आपणच काळजीपूर्वक लावायचा आणि केस असं मोकळं सोडायचं. हे बघा, मी केस असं मोकळं सोडून कशी शॅम्पू लावत आहे इकडं, कारण मानाच्या पाठी आणि प्रत्येक स्टेप बाय स्टेप मी इकडं शॅम्पू लावत आहे, कारण बांग पाडते असं एका साईडनं आणि मग पूर्ण मुळापर्यंत मी शॅम्पू लावून घेत आहे. कानाच्या पाठी, मानाच्या पाठी किंवा पुढे पण बघा पूर्ण अशी मी गोल लावून घेतलेलं आणि जिथं जिथं राहिलेल्या ठिकाणीसुद्धा मी केस अशी बाजूला करूनसुद्धा लावत आहे. तसंच ह्याच पद्धतीनं केसांनासुद्धा लावायचा आहे हा शॅम्पू, कारण पूर्ण असं मुळापर्यंत हा शॅम्पू लागला पाहिजे. आणि 10-15 मिनटांनी मग केस धुवायचं आहे, कारण ते पूर्ण असं लिक्का थोडं असं हे होतात, आतून मरतात आणि त्यानंतर केस धुवून झाल्यानंतरसुद्धा ते केस ओली असतानाच बारीक फणी भेटतं ना, ते छोटासा ओवाच्या फणी त्याच्यानं पूर्ण असं विचरून घ्यायचं, केस विंचरायचं असं थोडं थोडं केस घेऊन, मग ते सगळं असं ते कोंडा काय असे सगळं बाहेर सगळं ओले असतात ना केस, त्यातून सगळं निघून जातात. त्यामुळं आणि हे शॅम्पू रात्रीचंसुद्धा लावू शकता तुम्ही. आणि मी हे शॅम्पू वापरले आणि माझ्या मोठ्या मुलगीलासुद्धा मी हे लावलेलं. तिला मी रात्रीचंच लावलेलं आणि सकाळी उठून तिची केसं धुतलं मी, कारण रात्री लावायचं आणि मग केसं बांधून ठेवायचं आणि मग सकाळी उठून केसं धुवायचं स्वच्छ, तरी पण चालतं. आणि मी हिला लावते की बारक्या माझ्या मुलगीला आज सुट्टी आहे शाळेला, त्यामुळं मी आज लावत आहे. आणि असं पण चालतं, सकाळी उठून लावायचं आणि एका तासानंतर धुतलं तरी पण चालतं. तुम्ही पण हे शॅम्पू नक्की वापरून बघा आणि हे शॅम्पू खूपच चांगलं आहे. मी पण वापरून बघितलं म्हणून तुम्हाला सांगते, खरंच कमी होतात लिक्का. आणि हे शॅम्पूचं नाव तुम्हाला मी आता मागं पण सांगितलं, आता पण सांगते, हेअर शिल्ड शॅम्पू आहे, चांगला आहे. आणि हे बघा, मी वापरून बघितले म्हणून मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. खरंच नक्की ज्या मुली शाळेला जातात ना त्यांच्या केसात खरंच होतात अशी उवा लिक्का वगैरे होतात, अशी नॉर्मल आहे. कारण पावसाळ्याच्यामध्ये तर खूप होतात, कारण कसं केस ओले सारखं भिजून येतात, केस ओले होतात, त्यामुळं ते होतात. असंच आपण सुकत नाही व्यवस्थित, त्यामुळंसुद्धा लिक्का होतात. आणि एकामेका मैत्रिणी मैत्रिणीबरोबर एकाला झाले की दुसऱ्याला पण असं पण लिक्का एकामेकांच्यात लिक्का होतातच. ती शाळेला जातात त्यांच्या मुलीच्या डोक्यात ही नॉर्मल आहे, ते होतातच. आणि नेहमी आमच्या ह्यांच्या पोरी, आमच्या पण पोरीबरोबर असंच होतं, कारण ते शाळेला जात असतात, त्यामुळं ते ह्यांच्या डोक्यातनं लिक्का ह्याच्यात हिच्यातलं तिच्यात असं ते होत असतात आणि त्यामुळं पण होतात. आणि केस ओली असताना आपण असंच केस गडबडीनं सकाळची शाळा असतं, गडबडीनं आम्ही ओली केस असंच बांधून पाठवतो, त्याच्यानं पण होतात. खरं तर केस स्वच्छ असं सुकल्यानंतर मग केस आपण बांधलं पाहिजे, त्यामुळं केसांना असं वास पण येत नाही, लिक्का पण होत नाही. त्यामुळं आपण कसं सकाळचं थोडी ओली असली असंच बांधून पाठवतो, त्याच्यानंसुद्धा होतात ओली केसांमध्ये. हे बघा, पूर्ण मी मुळापर्यंत ही शॅम्पू लावून घेतलेला आहे आणि माझं आता लावून झालं आहे इकडं. हे बघा, मी आता शॅम्पू लावून झाल्यानंतर मी असं तिचं मॉलिश करत आहे, कारण पूर्ण मुळापर्यंत असं शॅम्पू सगळ्याकडे लागलं पाहिजे म्हणून. आणि आता माझं लावून झालं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे शॅम्पू. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, लाईक करा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.